रक्तदान शिबिराचे उद्घाटन करताना आमदार डॉ. राहुल आवाडे, शेजारी युवा ग्रुपचे अध्यक्ष प्रमोद बचाटे यांच्यासह मान्यवर. युवा ग्रुपच्या शिबिरात 328 दात्यांचे रक्तदान, यंदाचे 12वे वर्ष, रक्तदात्यांना भेटवस्तू प्रदान. गावभागातील युवा ग्रुप आणि प्रमोद बचाटे युवा शक्ती यांच्या वतीने प्रजासत्ताक दिनानिमित्त कृष्णा मल्टीपर्पज हॉलमध्ये रविवारी आयोजित रक्तदान शिबिरात 328 दात्यांनी रक्तदान केले. शिबिराचे यंदाचे 12वे वर्ष असून संयोजकांच्या वतीने रक्तदात्यांना भेटवस्तू देण्यात आली. आमदार डॉ. राहुल आवाडे यांच्या हस्ते शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी बोलताना आमदार डॉ. राहुल आवाडे म्हणाले, युवा ग्रुपचे अध्यक्ष प्रमोद बचाटे यांनी तरुणांना एकत्र करून सामाजिक उपक्रम राबविला आहे. भविष्यात खंबीरपणे त्यांच्या पाठीशी राहण्याची ग्वाही देत सतत 12 वर्षे रक्तदान शिबिराचे यशस्वीपणे आयोजन करत आल्याबद्दल कौतुक केले. युवा ग्रुपचे अध्यक्ष प्रमोद बचाटे यांनी मान्यवरांचे स्वागत करून ग्रुपच्या सामाजिक कार्याचा आढावा घेतला. येणाऱ्या काळात सर्वांच्या सहकार्याने आणखी सामाजिक उपक्रम राबवण्याची ग्वाही दिली. यावेळी वस्त्रोद्योग महामंडळाचे अध्यक्ष अशोक स्वामी, संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष अनिल डाळ्या, माजी नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष तानाजी पवार, सागर चाळके, प्रकाश पाटील, सागर कचरे, डॉक्टर योगेश कोकरे, डॉक्टर राजू पुजारी, अमृत छाजेड, बाळू खाबानी, मारुती पुजारी, युवा ग्रुपचे अध्यक्ष प्रमोद बचाटे यांच्यासह ग्रुपचे कार्यकर्ते उपस्थित होते. दिवसभर झालेल्या रक्तदान शिबिरात 328 दात्यांनी रक्तदान केले. शिबिराला आधार ब्लड बँकेचे सहकार्य लाभले. शिबिरास भाजप युवा मोर्चाचे अध्यक्ष Jagesh Bugad, advocate Dheeraj Parakh, M K. Kamble, Prashant Kamble, Sangram Swami, Siddharth Kurbettiku, Ashok Parik, Sardar Mujawar, Shantanu Pawar, Koshti Samaj युवक अध्यक्ष अमित खानाज, अजित पाटील, केतन पोवळे, माणुसकी फाउंडेशनचे रवी जावळे, युवा कीर्तनकार प्रथमेश इंदुरकर, नंदकुमारजी भुतडा, किरण शेरखाने, किरण सूर्यवंशी, उत्तम यमगर, आसिफ मुजावर, राजू मुजावर यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भेटी देऊन युवा ग्रुपच्या या सामाजिक उपक्रमात सातत्य ठेवत 12 वर्ष रक्तदान शिबिर यशस्वीपणे आयोजित केल्याबद्दल कौतुक केले.